तुम्ही शिकून काय केलं या?
आम्ही शिकून आम्ही शिकून झाटा उपटील तर पिला येत आहेस का तू?
हा हा
अरे काय राजा, तुला कमीत कमी मी अर्धा घंटा झाला की हुडकावलो शाळेत नेऊन सोडण्यासाठी, आणि तू सकाळी सकाळी बैल घेऊन आलास इकडं खाली.
हा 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 शाळेत मला जायचं नाही या.
हा,
असं मारलं तरी मी जाणार नाही शाळेत. तुम्ही शिकून काय केलं या?
आम्ही शिकून आम्ही शिकून झाटा उपटील तर मला म्हणालास तुम्ही शिकून काय केलं या.
हा हा
अरे मग आमची जी माया वासायला लागली या, कुत्रे हाल खाण्यात आमची कुत्रे एक रुपया बैलगाडीच्या चाकासारखा दिसायला आम्हाला.
हा रुपये
हां, एक एक रुपया बी बघाय भेटना या.
हा
कुठं जायचं नाही यायचं म्हणलं तर शंभर जणांपुढे तोंड हिचकावं लागायला लागलं या.
मला जायचंच नाही शाळेत.
शाळेतच जायचं नाही म्हणायला लागलास. अरे आमचे हाल बघून, आमची बेजारी, आमची परिस्थिती बघून तरी शाळा शिक.
नग.
हं? जे आमचे हाल आहे तर हे तुझे हाल होऊ नयेत म्हणून तुला सांगायला लागला. तर तू आला सकाळी सकाळीच बैल घेऊन, मी ह्या रानात त्या रानात इकडं तिकडं चौकट तुला बघून बघून इथं आलोय शेवटी.
इथं हं.
हां,
जायचंच नाही मला.
ऐक, तू शाळा शिक,
हं. हं.
तसं येड्यावानी करू नको.
नाही, मला शाळा नाही शिकायची, मला शेतातच काम करायचं या.
अरे शेतामध्ये लय माय वाजती रे कामानं,
नाही.
निचरा होतंय निचरा, जिथून घाम निघायचा नाही तिथून घाम निघत आहे.
हं.
हम्म शाळा शिक, कुठं काही तुझ्या नशिबानं लागलं तर कमीत कमी तो तो तरी कल्याण होईल.
नग.
आमचं तर काय, आमची वाट लागून गेलेली या.
नग.
काय न ग,
शाळा जायचं.
यावर मला लास्टच सांग, जायचंय का नाही शाळेमध्ये?
नगर शाळेत नाही जायचं.
का नाही जायचं त्याचं कारण सांग बरं.
हं, जा बरं तुम्ही, दोस्त ताण देऊ नका उगं.
आता मीच तुझ्या डोसकीला ताण द्यायलोय का?
हां हां जा ग.
हां, काय टॉ करायला लागलास,
हं.
लय माय वाचती पुन्हा बरं का.
हं.
हां, मोठं झाल्यास आता बरं वाटायलंय तुला, पण एक रुपयासुद्धा बघाय भेटत नाही, एक रुपया.
हं. हं.
हम्म अरे आम आम्हाला आमच्या अंगाला बदगे भेटणार, बदगे कपडे, ढोपरावर ढुंगणावर फाटक्या पॅन्टी लिहून गावात जावं लागायला लागलं या.
हां गावात.
हां, इतकी बेकार परिस्थिती असती या नाही शाळा शिकल्यास.
हं. हं.
हम्म
हं.
तुला जायचंय का नाही सांग?
नाही.
फायनल नाही?
हं.
बर, काय करायचंय मग?
बैल राखायचं.
बैलच राखायचे तर? हां, राख मग, बैलच राख.